कन्नड साहित्य परिषदेचे अध्यक्ष सिद्धन्ना मेटी यांनी रेव्होल्युशनरी गोवन्स पक्षाचे नेते मनोज परब यांना उद्देशून प्रतिक्रिया देताना त्यांच्या शांत आणि संयमी बोलण्याचे कौतुक केले आहे. परब यांनी गोव्यात 50 वर्षापेक्षा अधिक काळ राहणाऱ्यांनाच निवडणूक लढवण्याचा अधिकार असावा असे वक्तव्य केले होते. त्यावर मेटी यांनी प्रत्युत्तर देत विचारले, कन्नड समुदाय गेले 100 वर्षापासून गोव्यात आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा पात्र आहोत का? आम्हालाही आरजी तिकीट देणार का? कन्नडिगा आणि गोमंतकीय मतदार एकत्र आले तर तुम्हाला 10 ते 20 जागा जिंकता येतील, कदाचित मुख्यमंत्रीही होता येईल, असं ते पुढे म्हणाले.
खुबशे लोक हांगा 100 वर्स सुद्दां जाले आसा हांगा. आं, तेजे आजो नानी नाना हांगा आसा पळय, ते 50 इयर्स एलिजिबल आसा. तुमचे तिकीट दिता आरजीचे. आं, आरजीचे तिकीट दिवपाक रेडी आसा जाल्यार तो सुद्दां एलिजिबल जाता, कित्याक तो पयलींसून हांगा आहा न्हू. हा, ते कोणाक इंट्रस्ट आसा ते रावतले न्हू. पॉलिटिकल कोण इंट्रस्ट आसता तो रावपाक जाय. येयल्या जाल्यार तूं तिकीट दिवपाक जाय न्हू. तुमी सांगता 53 इयर्स जाले जाल्यार आमकां एलिजिबल जाता जाल्यार तो कंटेस्ट करता जाल्यार तांकां तूं एक्सेप्ट करून घेता जाल्यार हांव तुजे बरोबर 100% तुजे बरोबर रावन आमचे आनी वोट आनी तुमचे वोट जाले जाल्यार तुका एटलिस्ट 10-20 कॅन्डिडेट येता तुमचे. मागीर तूं कॅन्डिडेट, मुख्यमंत्री कॅन्डिडेट तूं जाता मरे. आं, जावचें ना तूं? कित्याक जावचें ना? जातले. मागीर हांव फूल सपोर्ट तुजे बरोबर आसता. पॉलिटिकल विशय गेला जाल्यार अशी येता, आमकां पॉलिटिक्साची नाका म्हाका. फक्त हांव तुका सांगता, आमची गरीब लोकांची वयर तूं बस्ती, जुवारी नगर, मांगोर, मोती डोंगर, हे म्हापसा तेशी तेशी सांगता पळय, तो आयज तो लोक आसा म्हणून आमी क्लीन आसा, नाजाल्यार तो पळय तेजे भितर बी आसा कितें चोरी करपाची आसा आनी रोडिजम करपाची आसा आनी कितें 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 तो सांगता पळय ते रियली मातशें तेजे भितर रियली सुद्दां आसा. आयज मनोज परब जो प्रेस मीट केलो पळय, तो सांगता पळय, तेजे भितर बी खरें आसा, ना म्हणून ना. सगळे लोक तशे केलेले आहा. आतां एक 3-4 लाख लोक हांगा कन्नडिगा आसा समज, ते सगळे लोक तेच केलेले आहा. तूं चार नांव पांच नांव सांगलें मरे तेजे भितर. हा, सांगूंक ना तूं? तेका लागून सांगता हांव, पयलीं सरेंडर जालो तुका, कित्याक प्रत्येक स्टेटात 2 to 3% अशी झगडी लावपाची लोक आसता, उजो पेटोवपाची लोक आसता आनी चोरी करपाची लोक आसता, गुंडागिरी करपाची लोक आसता. हांव पयलीं काल ते सांगता पळय तेन्ना सांगलेलें हांव. तेका लागून आमची भारत सरकार बसलेले आहा ते पोलीस स्टेशन, आं, कितली पोलीस स्टेशन काडलेले आहा पळय, ते पोलीस आसा आनी ते होमगार्ड आसा, सेक्युरिटी आसा, सगळे लोक आसात. ते कोण तो काम तूं करता, तुमचें काम ते ना न्हू. ते तूं तेका सांग न्हू, ते तूं वचून दवरतले आनी कितें मारतले तेका, कापून कितें कितें करतले, ते तेजे रुल्स तेजे आसा. आमी आमी हांव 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 आतां कोण परब म्हणून येवन आमचें घर चोरी केलें जाल्यार तुका हांव नांव दवरपाची, मनोज परबाची मनीस येवन म्हाजें घर चोरी केलें म्हणून.